सोरेगाव व पाकणी येथील जलशुद्धीकरण केंद्राचा वीज पुरवठा 9 तास खंडित राहिल्याने शहराचा पाणी पुरवठा पुन्हा एक दिवसाने पुढे गेला आहे.
सोरेगाव व पाकणी येथील जलशुद्धीकरण केंद्राचा वीज पुरवठा 9 तास खंडित राहिल्याने पाणी उपसा होऊ शकला नाही. त्यामुळे शहराचा पाणी पुरवठा पुन्हा एकदा एक रोटेशनसाठी एक दिवसाने पुढे जाणार आहे. पुढील आठवडाभरासाठी विस्कळीत राहणार आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर पुन्हा पाणी पुरवठ्याचे नियोजन बिघडणार आहे. शहरास पाणी पुरवठा करणाऱ्या सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्रास महाराष्ट्र राज्य महावितरण मंडळाकडून होणारा विद्युत पुरवठा सोमवारी पहाटे 5:30 ते दुपारी 1:15 पर्यंत खंडित झाला होता. तर पाकणी जलशुद्धीकरण केंद्रास होणारा विद्युत पुरवठा सोमवारी दुपारी 12 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत खंडित झाला होता. यामुळे टाकळी पंप हाऊसवरून 8 तास पाणी उपसा बंद राहिला. उजनी पंप हाऊसवरून सुमारे 9 तास पाण्याचा उपसा होऊ शकला नाही. त्यामुळे शहराचा पाणी पुरवठा 14 ऑक्टोबरपासून एक रोटेशन म्हणजेच एक दिवसाने पुढे जाणार आहे. ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर पुढील आठवडाभर शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत राहणार आहे. योग्य त्या उपाययोजना करून ऐन दिवाळीत पाण्याची चांगली सोय करावी अशी मागणी होत आहे.